नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मला बरेचसे लोक म्हणत असतात की सगळं कळतंय पण वळत नाही आहे, म्हणजे गोष्टी सगळ्या लक्षात येत आहेत पण वळत नाही आहे. पण खरं सांगू का, त्याच्या पाठीमागचा जर मेन रिझन कुठला असेल ना तर ते म्हणजे आपल्याकडे वेळ नाही आहे. वेळ इन the sense की मी आज बऱ्याचशा लोकांना ऑब्झर्व करतोय, त्यांना सगळ्या गोष्टी लक्षात येत आहेत, सगळं कळतंय, पण इम्प्लिमेंट करण्यासाठी त्यांच्याकडे वेळच नाही आहे. म्हणजे आपल्या म्हणजे आपल्या आयुष्यातसुद्धा बरीचशी लोकं अशी असतात की जे आपल्या सगळ्या गोष्टी वॉच करत असतात, पण ते कधी आपल्याला रिप्लाय देत नाहीत, कधी प्रतिसाद देत नाहीत, कधी आपल्याला कॉल करत नाहीत. म्हणजे आपलं नुसतं नावालाच रिलेशन आहे. दोन दोन चार चार पाच पाच वर्ष झालं आपण सोबत आहोत, पण एकदाही कॉल नाही आहे. नुसतंच आहे म्हणाला आहे, तो आपलं स्टेटस बघतोय, आपण त्याचं स्टेटस बघतोय, तो बोलत नाही म्हणून आपण त्याला बोलत नाही, आपण बोलत नाही म्हणून तो आपल्याला बोलत नाही, किंवा नुसतंच चालू आहे ते. म्हणजे नुसतं लो दुसऱ्याच्या आयुष्यात काय चालू आहे हेच आपल्याला बघायची एक सवय लागली आहे, पण ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यात काय चालू आहे, कुठे प्रॉब्लेम्स आहेत, आपले जे रिलेशन्स आहेत ते का खराब होत आहेत, आपण लांबच्या लोकांसोबत का जोडले जातोय, जवळच्या लोकांपासून दूर का जातोय. म्हणजे आज जर बघायला झालं तर चार माणसं ज्यावेळेस बसतात त्यावेळेस ते नुसतेच बसलेले असतात, पण त्यांचं जे कनेक्शन असतं ना ते जगासोबत असतं, जवळच्या लोकांसोबत किंवा स्वतःसोबत नसतं. मी फिरायला गेल्यावर पण मध्ये बऱ्याचशा गोष्टी ऑब्झर्व केल्या. म्हणजे माणूस नुसतं नावालाच फिरायला गेला होता, तो फक्त त्या फोटो काढण्यामध्ये, अपलोड करण्यामध्ये आणि लोकांचं अटेन्शन ग्रॅब करण्यामध्ये की मी किती सुखी आहे हे दाखवण्यामध्येच व्यस्त होते जास्त करून लोक. त्याच्यामुळे जो ॲक्च्युअलमध्ये जो आयुष्याचा खरा आनंद आहे ना तो कुठेतरी मिसिंग होत चालला आहे. आणि त्याच्यामुळे काय होलं आहे माहिती आहे का, लोकांकडे सगळ्या गोष्टी आहेत पण आतून पोकळी आहे, भरीव नाही आहे माणूस. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये दुःख आहे, आनंद नाही आहे, डिप्रेशनमध्ये चाललेत लोकं. म्हणजे त्यांच्याकडे सगळं आहे पण त्यांना बोलण्यासाठी, समजून घेण्यासाठी माणसं नाही आहेत, मित्र नाही आहेत. आणि हा खूप मोठा प्रॉब्लेम होत चालला आहे सध्या. बऱ्याचशा लोकांच्या आयुष्यात सध्या नसेल पण भविष्यात तो उद्भवणार आहे, कारण प्रत्येकाची जी वाटचाल आहे ना ती त्याच दिशेने जात चालली आहे. त्याच्यामुळे थोडंसं मला त्या गोष्टीचं थोडंसं वाईट वाटतं. म्हणजे माणसाच्या आयुष्यातले कितीतरी तास, अप्रॉक्सिमेटली नाही सांगू शकत, प्रत्येकाचा टायमिंग वेगळा असतो, पण कमीत कमी चार पाच तास तरी सोशल मीडियावरती व्यर्थ जातात. ह्याचं त्याचं काय चालू आहे बघण्यामध्ये, रील्स स्क्रोल करण्यामध्ये भेटत काहीच नाही. डोपामाइन रिलीज होतं, मनाला तेवढ्यापुरतं तेवढं भारी वाटतं, इन्स्टंट आनंद मिळतो, पण आउटपुट काय नाही भेटत त्या गोष्टीत. आणि ही गोष्ट सगळेच करतायत, असं कोणाला म्हणू शकत नाही पर्टिक्युलर की हा व्यक्ती करतोय तो करत नाहीये. पण ह्या गोष्टी करत असताना आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपण ॲक्च्युअलमध्ये रिअल लाईफपासून किती डिटॅच होत चाललोय. तेवढ्यापुरतं तेवढं करणं it's okay, पण जर आपण त्या गोष्टीच्या आहारी जात असू, जर ती गोष्ट आपल्यावर राज्य करत असेल ना, तर मग कुठेतरी रस्ता चुकत चाललाय. म्हणजे जवळच्या लोकांना ते विसरत चालले, जवळच्या लोकांचं कधी स्टेटस ठेवत नाहीत, कारण जवळचे लोक गरीब असतात, कमजोर असतात. पण जो व्यक्ती पॉवरफुल आहे समाजामधला, त्या व्यक्तीच्या एकदम जवळ जातात, त्याला त्याला जवळ करतात, त्याचे स्टेटस ठेवतात, तो माझा आहे असं जगाला ठासून सांगतात. पण जे लोक जवळचे आहेत अशांची कोण केअर पण नाही करत. आणि ह्या गोष्टी सध्या जास्त वाढत चालल्यात. दोन चार दिवसाखालचाच एक किस्सा आहे. माझ्या ओळखीचा एक मित्र आहे, त्याच्या चुलत बहिणीचा वाढदिवस होता, त्याने तो नाही ठेवला, पण गावातल्याच एका मोठ्या व्यक्तीच्या मुलीचा वाढदिवस होता, तो त्याने ते तिचं स्टेटस ठेवलं होतं. त्याची जी चुलत बहीण होती ती माझ्याकडे आली आणि म्हटली, बघ कसं आहे, म्हटले आम्ही ह्याला एवढं सगळ्या गोष्टी करतो, प्रेम देतो, आपलं आपलं म्हणतो आणि हा कसा वागतो आमच्यासोबत. मी म्हणलं हे असंच आहे म्हणलं सध्या. म्हणजे माणूस हा ताकदीचा दिवाना झाला, जे आकर्षित आहे, जे चुकीचं आहे, जे खोटं आहे ना ते माणसाला पाहिजे. म्हणजे स्वतःला तो भारी भारी शो करतोय, चांगल्या मोठमोठ्या लोकांसोबत ओळखी दाखवतोय, स्वतःच्या सगळ्या चांगल्या गोष्टी दाखवतोय, जो ॲक्च्युअलमध्ये जो रिॲलिटी आहे त्या गोष्टी सगळ्या लपवल्या चालल्या आहेत आणि हे कुठेतरी चुकीचं होत चाललंय. त्याने माणूस आतून छोटा होत चाललाय. म्हणजे लांबची लोकं आपल्या कधी कामाला येत नसतात, ती पण आपला यूज करत असतात, पण आपल्याला ही गोष्ट कधी लक्षात नाही येत. त्यांचं काम झालं की ते आपल्याला बाजूला ढकलतात. मग आपल्याकडं ना जवळचे असतात ना लांबचे असतात, मग आयुष्यामध्ये ते एकटे पण येणं हे साहजिक आहे. त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. जे पण खोटं चाललंय ना आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टीला पूर्णविराम द्या. कुठेतरी जे रिअल लोक आहेत आपल्या आयुष्यातले, ज्यांना आपली गरज आहे, अशा लोकांना साथ द्या. घरामध्ये आपल्या आजूबाजूला कितीतरी लेकरं घडत असतात, त्यांना आपली गरज असते, ते प्रश्न घेऊन असतात तयार, पण आपल्याकडे वेळ नसतो त्यांच्यासाठी. आपण आपल्याच आयुष्यामध्ये आपल्याच फालतू गोष्टींमध्ये एवढे व्यस्त असतो की आपल्याकडे त्यांच्याकडे बघायला पण वेळ नसतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी कधीतरी लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण बोलल्याशिवाय आपली बॉन्डिंग होत नाही, आपले विचार समोरच्यापर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे बोलायला शिका, जर कोणाला गरज असेल तर हे करायला शिका. पण सध्या अशी गोष्ट घडत चालली आहे की लोकांकडे डोकंच राहिलेलं नाही आहे. सगळं त्यांना ते सोशल मीडियावर एवढं आकोपाय करून टाकलं ना त्या सोशल मीडियाने, विचार नावाचा प्रकारच त्यांच्या आयुष्यामध्ये राहिलेला नाही आहे. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टीच आपल्यापासून एवढ्या लांब चालल्यात ना की मग आपल्या आयुष्यामध्ये खरा विचार करणं, संत लोकं करणं, संतांपासून परत देवाकडे जाणं, ह्या तर गोष्टी आपल्यासाठी स्वप्न किंवा ते काय म्हणतात जादूसारख्याच गोष्टी झाल्यात आपल्यासाठी, चमत्कार. कारण आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इतके लोळलोय ना, आपल्याकडे उठायला वेळच नाही आहे. म्हणजे दोन रुपयाच्या गोष्टीसाठी आपण सगळं आयुष्य खर्च करत चाललो आहे. त्यामुळे मोठ्या ज्या गोष्टी आहेत ॲक्च्युअलमध्ये मोठ्या, त्या गोष्टी आपल्याला भेटत नाही आहेत. आणि हा सगळ्यात खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कारण ह्या जर ह्या गोष्टी भेटल्या नाहीत ना तर आपल्याला आनंद नाही मिळणार. आपण आयुष्यभर भिकारी राहतो, सतत लोकांना शो करण्यामध्ये, शो ऑफ करण्यामध्ये आनंद हुडकत जातो. म्हणजे समोरच्यापेक्षा भारी राहण्याचा आयुष्यभर प्रयत्न करतो, ती स्पर्धा आयुष्यभर राहते, तुलना होत राहते. हा गेला तर मग मला पण जायचं आहे, असं आपलं आयुष्य जगायला लागतो. पण जो रिअल आयुष्य आहे, जो रिअल आनंद आहे, तो आपल्याला कधीच नाही मिळत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्या, इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करा. जे रिअल आहे ना त्या आयुष्याला जगण्याचा प्रयत्न करा. जे आकर्षित करताना ते खोटं आहे, हा नियम आयुष्यभर गाठ बांधून ठेवा. आपण ज्या लोकांच्या पाठीमागं जातोय, ज्या गोष्टी फॉलो करतोय, ज्या सगळ्या गोष्टी करत चाललोय, त्या आपल्याला ऱ्हासाकडे घेऊन चाललेत हे आपल्या लक्षात आलं पाहिजे, जर आयुष्य आनंदी जगायचं असेल तर. नाहीतर उद्या भविष्यात असली अवस्था बेकार होते ना आतून, म्हणजे सगळं असतं पण आयुष्यात आनंद नसतो, सॅटिस्फॅक्शन नसतो. जे पेरतो ना तेच उगवत असतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या, एवढं सांगू इच्छितो.
I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye. Thank you.